नमस्कार, चला आज आपण बेसन पीठ आणि तेलापासून एक काहीतरी नवीन असा मस्त झटपट पटकन त्याचबरोबर आचारी पद्धतीने एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. युनिक रेसिपी आहे. चला तर मी या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका मोठ्या टोपल्यामध्ये मी साधारणतः अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. अर्धा किलोचा पॅक होता, तो अर्धा किलोचा सगळा पॅक या टोपल्यामध्ये टाकून घेतला आहे. त्यामध्ये साधारणतः 2 चमचे इथे तांदळाचं पीठ टाकायचं, जेणेकरून याला कुरकुरीतपणा येतो. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे थोडासा साबुदाणा मिक्सरला फिरून पण टाकू शकता. यामध्ये आता टाकून घेतले जिऱ्याची पूड, 2 चमचे जिऱ्याची पूड, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद नाही टाकली तरी चालते, पण थोडासा कलर येण्यासाठी हळद टाकली. यामध्ये टाकून घ्यायचं आहे तिखट. तुम्ही बिना तिखटाचं सुद्धा हे बनवू शकता, पण आणखीन थोडंसं असं स्पायसी हवे असेल तरी ते मी तिखट टाकले. सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करायचे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक डो बनवून घेणार आहोत. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम मीडियममध्ये आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भजीसाठी पीठ करतो ना, सेम त्याच पद्धतीने करायचे, पण इथे थोडंसं आपल्याला जरा हार्ड ठेवायचं आहे. जर पातळ केलं तर आपली पूर्ण रेसिपी बिघडेल, त्यामुळे एकदम कन्फर्म एकदम परफेक्ट हे पीठ इथं बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी कशा प्रकारे एकदम अशी घट्टसर आहे. आता काय करायचं, इथे घेतला आहे मी एक सूर्या, त्यामध्ये ताटली टाकून घेतली आणि त्याला छान असं सगळीकडून तेल लावून घेतलं आणि सूर्याचा जो दुसरा भाग आहे तो यावर टाकून घ्यायचा. आणि तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, तर तेलाचं टेम्परेचर असं एकदम गरम हवं आणि फटाफट हात फिरवून आपण याची शेव बनवून घेणार आहोत. तर हे बघा, इथे जर आपलं पीठ पातळ झालं तर आपण पीठ पातळ असल्यावर डायरेक्ट शेव करायला गेलो तर ते एकदम असे याच्या गाठी गाठी होतील. त्यामुळे पिठाचं प्रमाण जे आहे ते एकदम आपल्याला घट्टच हवं आहे. आणि ही आपल्याला पलटी करून घ्यायची छान तळल्यानंतर. तर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेव तळली कशी हे ओळखायचं कसं. कधी कधी काय होतं, तेलामध्ये आपण तळायला जातो पण ती कधी कधी कच्ची राहते. त्यासाठी जेव्हा आपण शेव तेलामध्ये टाकू आणि नंतर पलटी करू, पलटी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये बुडबुडे आलेत. नंतर शेव तळल्यानंतर यातील पूर्ण बुडबुडे कमी होतात, तेव्हाच ओळखायचं की आपली शेव पूर्णपणे व्यवस्थित तळली गेलेली. आणि ही शेव आता मी तेलातून बाजूला काढून घेत आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या मिश्रणाची सुद्धा शेव मी अशीच बनवून घेणार आहे. इथे मस्तपैकी सगळी शेव तळून घेतली. या इथे मी सगळी शेव तळून घेतली, तर पाहू शकता किती छान आणि एकदम अशी खुसखुशीत कुरकुरीत एकदम अशी क्रंची शेव बनवून तयार होते. स्टार्टिंगलाच मी तुम्हाला बेसन पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायला सांगितले, कारण जेणेकरून तांदळाच्या पिठामुळे शेवीला एकदम असा कुरकुरीतपणा येतो आणि भरपूर काळ ती कुरकुरीत राहते. तर हे बघा, इथे तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐकू शकता, एकदम अशी कुरकुरीत तयार झाली. या शेवीमध्ये तुम्ही लसूणसुद्धा टाकू शकता, जेणेकरून याला लसूणी शेवसुद्धा म्हटलं जातं, पण इथे मी लसूण वापरला नाही, यामध्ये थोडंसं तिखट टाकलं आहे. तर अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. धन्यवाद.